दानशूर व्यक्तिमत्व, माजी खासदार आणि समाजाच्या हृदयात अधिराज्य गाजवणारे लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आज वयाची 74 वर्ष पूर्ण करत 75व्या वर्षात अर्थात अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण केले. या विशेष प्रसंगी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आध्यात्मिक, साहित्य, वैद्यकीय, सांस्कृतिक, विधी, कला, सांस्कृतिक, पत्रकारिता अशा विविध क्षेत्रातील हजारो मान्यवर, कार्यकर्ते आणि नागरिकांनी त्यांचे अभिष्टचिंतन करून दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे द्वारका शारदा पीठाधीश्वर जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री सदानंद सरस्वती महाराज यांनी स्वतः उपस्थित राहून लोकनेते रामशेठ ठाकूर यांना तसेच त्यांच्या कुटुंबाला आशीर्वाद दिले. यावेळी अनेक मान्यवरांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा वाढदिवस म्हणजे समाजाचा वाढदिवस असे गौरवोद्गार काढले.
रामशेठ ठाकूर साहेबांचं जर कार्य बघितलं तर सामाजिक असू दे, राजकीय असू दे, शैक्षणिक असू दे, या तिन्ही क्षेत्रांमध्ये रामशेठ ठाकूर साहेबांचं नंबर 1 अशाच प्रकारचं काम अविरत चालू आहे. आज त्यांना 74 वर्ष पूर्ण झालेली आहेत. वयाच्या 75व्या वर्षी म्हणजे अमृत महोत्सव जो वर्ष असतं त्या अमृत महोत्सव वर्षात त्यांनी पदार्पण केलेलं आहे. त्यांचे चिरंजीव आदरणीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब असतील, माजी सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेब असतील आणि त्यांचे सर्वच कार्यकर्ते.
प्रार्थना करतो की त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो.
पनवेल उरणचे स्मृतिस्थान असलेले आदरणीय माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांनी स्वतःचं आयुष्य हे पूर्णपणे जनतेला इथं वाहून दिलेलं आहे आणि त्याचबरोबरीने या जनतेचं कल्याण व्हावं आणि फक्त क्षणभर नाही तर मग त्यांचं आयुष्य पूर्णपणे चांगल्या मार्गाला लागावं, अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
यांच्या अमृत महोत्सव वर्षाच्या निमित्तानं
आणि त्या निमित्ताने या इथे कीर्तन महोत्सव असेल, 3 दिवसाचा कीर्तन महोत्सव ठेवलेला आहे आणि हजारोपेक्षा जास्तीची गर्दी ही दररोज या इथे पूर्ण वेळ या इथे असते. आणि त्याचबरोबरीने बॅडमिंटनच्या स्पर्धा ह्या रायगड जिल्हा सिलेक्शन ट्रायल्स या ठेवलेल्या आहेत आणि त्याचबरोबर त्यासोबतच अनेक मग रक्तदान शिबिरं असतील, आरोग्य शिबिर असतील, असे विविध कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन ठिकठिकाणी करण्यात आलेलं आहे. सर्व कार्यक्रम करताना त्या त्या आयोजकांनी माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांनी ज्या प्रकारे स्वतःला या इथं समाजासाठी वाहून घेतलेलं आहे त्या प्रकारेच या इथं समाजोपयोगी असे कार्यक्रम ठेवून त्यांनी या इथं एक चांगल्या प्रकारे या इथे माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मानवंदना हे दिल्याचं आम्ही समजतो. खरोखर चांगल्या प्रकारचे कार्यक्रम ठेवलेले आहेत, चांगल्या प्रकारचं आता या इथे तेज हे लोकांना इथे भेटणाऱ्या येणाऱ्या लोकांच्या चेहऱ्यावरती दिसून येतं आणि ह्यामध्येच एक मोठं समाधान आहे असं मला त्यांचा पुढील वर्षी 75वा वाढदिवस असणार आहे आणि तो फक्त वाढदिवस म्हणून आणि केक कापून तो सेलिब्रेट करायच्या ऐवजी तो पूर्ण वर्ष या इथे पनवेल, उरण, नवी मुंबई या भागामध्ये या इथे मग स्वतः कला, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक आणि अशा प्रकारचे सुद्धा विविध प्रकारचे एक साथ चांगल्या प्रकारच्या या इथं संस्कृतींचा या इथं चांगल्या प्रकारे उदय व्हावा, त्या निपजाव्या, त्या वाढाव्या ह्या दृष्टीने मग सध्या वर्षभर कार्यक्रम होणार आहेत. आणि ह्याच्यातील बहुतांश कार्यक्रम असे असतील जे नंतरच्या काळामध्ये पुढील प्रत्येक वर्षी सुद्धा ते व्हावेत यासाठी सुद्धा प्रयत्न केला जाणार आहे. आणि त्या दृष्टीने आज हा कीर्तन कार्यक्रम असेल, या प्रकारे सुद्धा नाट्य महोत्सव हा सुद्धा आपण ठेवलेला आहे. आजच्या दिवशी एका लग्नाची पुढची गोष्ट आणि उद्याच्या दिवशी सुद्धा चांगलं सुद्धा नाटक हे सुद्धा सुद्धा उद्याच्या दिवशी ठेवलेलं आहे. खरोखर अतिशय चांगल्या प्रकारचे असे नाट्य महोत्सव आयोजित केलेले आहेत. याच बरोबरीने या इथे मग आता जे दुचाकी स्वार आहेत त्यांच्यासाठी इथे प्रभू अण्णांच्याकडून हेल्मेट वाटप करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारचे अनेक चांगले चांगले कार्यक्रम ठेवले आहेत ज्याच्यामुळे चांगल्या सवयी ह्या लागाव्यात, चांगल्या प्रकारचं असं सांगता त्यांच्यावरती एक सांगतात चांगल्या प्रकारचे मग सांगतात त्यांच्यावरती संस्कार व्हावेत, अशा प्रकारचे प्रयत्न हे इथे केले जातात, जे पुढील वर्षी सुद्धा मग सांगता करण्याचा हा प्रयत्न नेहमी चालू ठेवला जाईल. तर पूर्ण वर्ष हा अमृत महोत्सव हा साजरा केला जाईल आणि त्या दृष्टीने सर्वच जण येथे आपल्या तयारीला लागलेले दिसत आहेत.
की रामशेठ ठाकूर साहेबांची कारकिर्दी बघितली आपण, सर्वसामान्य घरातून आलेला माणूस आज रायगड नव्हे तर महाराष्ट्रात एक ख्याती कमवलेली आहे. लोकनेत्याची एक पदवी भेटली, एक दानशूर व्यक्तिमत्व, त्याच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल किंवा इतर कुठे सांस्कृतिक क्षेत्र असतील, याच्या माध्यमातून रामशेठ ठाकूर साहेब असे अनेक लोक घडवलेले आहेत. त्याच्यातच आमच्यासारखे एक राजकीय दृष्टिकोन घडलेला व्यक्तिमत्व आहे. कारण प्रत्येक सर्वसामान्य माणूस घटकातील प्रत्येक माणसाची त्याची पारख लोक रामशेठ ठाकूर यांनी बघले आणि त्याला जोरी म्हणून आणि एक हिरा कसा तयार होऊ शकतो, अशा अनेक तुम्ही क्षेत्रात बघत असेल की जसं राजकीय क्षेत्रात आमच्यासारखे तयार झाले, तसे शैक्षणिक क्षेत्रात तयार झाले, स्पोर्ट्स क्षेत्रात झाले. त्यामुळे रामशेठ ठाकूर हा व्यक्ती नव्हे तर एक विचार आहे, कारण जेणेकरून हा विचार नक्कीच सर्वसामान्यपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यांची प्रेरणा घेऊन आपण एक नवीन जीवन कसा जगू शकतो. कारण राजकारण न पकडता राजकारणाचं एक पारिवारिक जीवन हा कसा जगला पाहिजे, हा उच्च उदाहरण म्हणजे रामशेठ ठाकूर साहेब. कारण 1990-92च्या सालात ते 2 वेळा खासदार झाले, पण राजकारणाला झुगारून त्यांची कारकिर्दी तशीच चालू ठेवली. आज एक वेळा नगरसेवक झालो, एक वेळा आमदार झालो, तर आपण पुन्हा अशा अपेक्षा वाढत असते, पण कोणताही स्वार्थ न बाळगता फक्त जनतेची सेवा करणं हीच विचारधारा ही रामशेठ ठाकूर साहेबांची आहे. आणि जो अमृत महोत्सव 3 दिवसाचा ठेवलेला आहे कीर्तनाच्या माध्यमातून, म्हणजे परमार्थ हा फक्त भक्तीने भेटतो अशातला काय भाग नसतो, पण रामशेठ ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून परमार्थ हा वेगवेगळ्या पद्धतीत माणसांमध्ये शोधला पाहिजे, ही विचारधारा ही लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांची आहे. त्याच्या माध्यमातून आज जो अमृत महोत्सव झाला आहे, पण हा वर्षभर कार्यक्रम चालणार आहे. हा वर्षभर नाही, अनंतकाल चालावा अशी आमची अपेक्षा असणार आहे. आणि रामशेठ ठाकूर साहेबांना सारखे व्यक्तिमत्व हे महाराष्ट्रात अनेक असे तयार झाले तर नक्कीच सर्वसामान्य कुटुंबांना न्याय भेटत नाही.
सन्माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब हे दानशूर व्यक्तिमत्व म्हणून सगळीकडे ओळखले जातात. माझे सौभाग्य आहे की मी त्यांच्या बाजूलाच राहतो. लहानपणापासून त्यांना बघत बघत मोठा झालो आणि त्यांच्या घरी येणाऱ्या गाड्यांच्या रांगा या माझ्या घरापर्यंत यायच्या आणि समाजातल्या प्रत्येक घटकासाठी, म्हणजे तिकडे शैक्षणिक कामांसाठी लोक येतात, काही आरोग्य व्यवस्थेसाठी काही मदत लागली की येतात आणि कोणालाही ते रिकामा हात पाठवत नाही. मी गेली म्हणजे माझं वय 38 आहे आणि जेव्हापासून मला राजकारण कळायला लागलं तेव्हापासून रामशेठ ठाकूर साहेब, प्रशांतदादा ठाकूर हे माझे आदर्श आहेत. आणि साहेबांचं नेहमी एक मत होतं की तू जे काही कार्यक्रम घेशील हे एक वेळा नाही झालं पाहिजे, ह्याच्यात सातत्य पाहिजे. कमीत कमी 3 वर्ष तो कार्यक्रम झाला पाहिजे आणि तो भव्य कसा झाला पाहिजे ह्याचं ते मार्गदर्शन नेहमी करायचे. आर्थिक पाठबळ तर असतंच, पण त्याच्याहून महत्त्वाचं असतं की पाठीवर एक थाप असतो की बाबा हे काम तू केलं हे चांगलं करतोय. आणि खरंच त्यांच्यासारख्या व्यक्तीमुळे माझ्यासारख्या तरुणाला भरपूर संध्या भेटल्या. माझ्यासारखे असंख्य तरुण त्यांनी घडवलेत की त्यांच्याकडे बघूनच आपल्याला राजकारणात यायची इच्छा होते, समाजकारणात यायची इच्छा होते. जसे आता माझे मित्र विकास घरत बोलले की 96-99 साहेब खासदार होते आणि त्यांनी खासदारकी सोडून फक्त समाजकारण करत गेले. म्हणजे जर उदाहरण बघायला गेलं तर रयत शिक्षण संस्था, त्यांना शेकडो करोडचं त्यांनी निधी दिलं, जरी ते त्या पक्षातले नसले तरी. असे हे व्यक्तिमत्व आहेत आणि यांना दीर्घ आयुष्य लाभो हीच माझी इच्छा.